नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तुम्हालाही मधल्या वेळेत किंवा संध्याकाळच्या चहासोबत काहीतरी चटपटीत पण पौष्टिक असं खायला आवडतं का? मग आजची रेसिपी नक्की पहा आणि आजचा हा पदार्थ तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. त्यासाठी इथे मी एक परात घेतली आहे. आता यामध्ये तीन वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घ्यायचं. तर इथे मी वाटीने पीठ मोजून घेतलं आहे, तुम्ही घरातील कोणतंही भांडं घेऊ शकता. त्यानंतर ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलंय त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. तर इथे मी बारीक रवा घेतलाय, तुम्ही मोठासुद्धा घेऊ शकता. यामध्ये बारीक किंवा मोठा रवा कोणताही चालेल. त्यानंतर यामध्ये इथे मी एक चमचा ओवा घेतलाय, तो हातावरती घ्यायचा आणि व्हिडिओत दाखवतेय त्या पद्धतीने क्रश करून यामध्ये घालायचा. ओवा घातल्यामुळे या पदार्थाला छान खमंगपणा येतो. त्यानंतर इथे मी एक चमचा कलोंजी घेतली आहे, ती घालायची. त्यासोबतच चवीनुसार किंवा एक चमचा मीठ घालायचं. त्यानंतर इथे मी दोन चीज क्यूब्स घेतले आहेत. हे प्रोसेस चीज आहे आणि हेच चीज यामध्ये वापरायचं आहे, मोझरेला चीज वापरायचं नाही. आता हे चीज क्यूब्स खिसणीने यामध्ये खिसून घेऊयात. तर दोन्ही चीज क्यूब्स मी या पद्धतीनेच खिसून घेणार आहे. आणि हे चीज वापरणंसुद्धा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल वापरायचं, नाही घातलं यामध्ये तरी चालेल, पण चीज घातल्यामुळे या पदार्थाची चव थोडीशी वेगळी आणि छान येते. तर इथे दोन्ही चीज क्यूब्स मी खिसून घेतले आहेत. त्यानंतर इथे मी तीन चमचे कच्चं तेल घेतले. तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने इथे मी तीन चमचे तेल घेतले. आता हे तेलसुद्धा यामध्ये घालायचं. तुम्ही जर घरातील पोहे खायच्या चमच्याने इथे तेल मोजून घेतलं तर चार चमचे तेल घ्या. त्यानंतर आता हे सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तर हे पीठ मिक्स केल्यानंतर छान अशी मूठ वळली गेली पाहिजे, अशा पद्धतीने हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी पीठ छान एकसारखं मिक्स करून घेतलंय. तुम्ही बघू शकता पिठाची छान मूठही वळली जातीये. पीठ हातामध्ये घेऊन दाबलं की त्याचा गोळाही तयार होतोय. म्हणजे हे पीठ आपलं छान एकसारखं मिक्स करून झालंय. त्यानंतर आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि एकदम घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. इथे पीठ आपण चपातीसाठी मळतो त्यापेक्षाही घट्टसर मळून घ्यायचं आहे, त्यामुळे लागेल असं थोडं थोडंच पाणी घाला. आणि हा पदार्थ तुम्ही तीन महिने हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता किंवा जे बॅचलर्स बाहेर राहत असतील त्यांना सुद्धा बनवून देऊ शकता. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्टसर असं पीठ मी मळून घेतलंय. तुम्ही या ठिकाणी या पिठाची कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. तर इथे पीठ मळून तयार झाले. आता हे पीठ दहा मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. जर पीठ भिजवायचं नसेल तर लगेचसुद्धा बनवू शकता, पण मी दहा मिनिटं भिजवून घेणार आहे. त्यासाठी यावरती एक रुमाल झाकायचा आणि पीठ दहा मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. तर इथे हे पीठ दहा मिनिटं मी भिजवून घेतले. आता यावरचा रुमाल काढायचा आणि पीठ पुन्हा एक दोन मिनिटं छान असं मळून घ्यायचं.
तर इथे तुम्ही बघू शकता पीठ पहिल्यापेक्षा थोडंसं मऊसूद झाले, छान भिजले सुद्धा. आणि मळून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता हाताला सुद्धा हे पीठ चिटकत नाहीये. तर इथे एक दोन मिनिटं हे पीठ मी छान असं पुन्हा एकदा मळून घेतले. आता या पिठाचे आपण गोळे तयार करून घेऊयात. तर इथे मी चपाती बनवण्यासाठी बनवतो त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराचे गोळे बनवून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व पिठाचे सुद्धा मी गोळे तयार करून घेणार आहे. तर इथे सर्व पिठाचे मी गोळे तयार करून घेतले आहेत आणि एकूण दहा गोळे या ठिकाणी तयार झाले आहेत. आता यातला फक्त एक गोळा घ्यायचा आणि राहिलेले सर्व गोळे रुमालाने झाकून ठेवायचे, म्हणजे गोळे कोरडे पडणार नाहीत. तर इथे राहिलेले सर्व गोळे मी रुमालाने झाकून घेतले आहेत. त्यानंतर जो गोळा बाजूला काढून घेतला होता तो कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि एकदम पातळ अशी याची चपाती लाटून घ्यायची. तुम्ही यापेक्षा मोठ्या आकाराचे गोळे बनवून घेऊन किचन सरफेसवरती सुद्धा लाटून घेऊ शकता. मी पोळपाटावरती लाटतेय त्यामुळे लहान आकाराचे गोळे बनवून घेतले आहेत. आणि हा गोळा लाटून घेताना एकदम पातळ लाटायचा आहे, जाडसर किंवा मध्यम जाडसर सुद्धा ठेवायचा नाही. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम पातळ असा हा गोळा मी या ठिकाणी लाटून घेतला आहे. तुम्ही याच्या कडा सुद्धा पाहू शकता, एकदम पातळ लाटल्या गेल्यात. आता इथे पिझ्झा कटरनी मी याच्या बाजूच्या कडा कट करून घेऊन याला चौकोनी आकारामध्ये कट करून घेणार आहे. तर इथे या लाटून घेतलेल्या चपातीला मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेतले. त्यानंतर पिझ्झा कटरनीच याचे व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे काप करून घ्यायचे. तर याचे काप करून घेताना अशा पद्धतीने जवळजवळच हे कट करून घ्यायचं, जास्त गॅप देऊन किंवा आपण शंकरपाळ्या बनवताना जसं चौकोनी आकारामध्ये कट करून घेतो तसं नाही कट करायचं. तर व्हिडिओत दाखवतेय त्याप्रमाणे याला एकदम जवळजवळ असे कट मारून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने या चपातीला मी जवळजवळ कट मारून घेतले आहेत. त्यानंतर आपण शंकरपाळी बनवताना जसे दुसऱ्या बाजूनी कट मारून घेतो तसेच पण व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे आणि मध्ये मोठा गॅप ठेवून कट मारून घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्व कट करून घेतलं आहे. आता हे पोळपाटापासून मोकळं करून घेऊयात. तर इथे हे मी लाटायला घेण्याआधीच गॅसवरती कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. आता हे आपण लगेच तळून घेऊयात किंवा जेवढे तुम्ही गोळे बनवून घेतले आहेत ते एकदम तुम्ही लाटून घेऊन या पद्धतीने कट करून घेऊ शकता आणि त्यानंतर एकदमच तळून सुद्धा घेऊ शकता. तर इथे तेलसुद्धा मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, त्यामुळे छान कडकडीत गरम झाले. तेल इथे धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर या शंकरपाळ्या तेलामध्ये सोडताना गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा, त्यानंतरच शंकरपाळी तेलामध्ये सोडायची. शंकरपाळी तेलामध्ये सोडल्यानंतर एक मिनिटभर हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायची. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत ही शंकरपाळी पुन्हा तेलामध्ये झाऱ्याने अलटीपलटी करत तळून घ्यायची.
तर इथे तुम्ही बघू शकता शंकरपाळ्यांचा कलर चेंज झालाय, हलकासा सोनेरी रंगसुद्धा आलाय. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आता ही तळून घेतलेली शंकरपाळी आपण एखाद्या किचन पेपरवरती काढून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते सुद्धा निघून जाईल. आणि आता राहिलेल्या सर्व शंकरपाळ्यासुद्धा अशाच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. आणि इथे तुम्ही या शंकरपाळ्यांचा कलरसुद्धा पाहू शकता. तर इथे मी सर्व शंकरपाळ्या अशा पद्धतीनेच लाटून कट करून तळून घेतल्या आहेत. आणि इथे मी फक्त तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्यामध्ये तुम्ही बघू शकता किती साऱ्या शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. या शंकरपाळ्या तुम्ही अशाच खाऊ शकता, पण यामध्ये चीज घातले त्यामुळे चवीला एकदम मस्त लागतात. त्याचप्रमाणे तुम्ही इथे बघू शकता किती छान आणि खुसखुशीत अशा या शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. तर इथे मी अर्ध्या शंकरपाळ्या अशाच ठेवणार आहे आणि अर्ध्या शंकरपाळ्या आहेत त्यामध्ये फ्लेवर ॲड करणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी तुम्हाला हवा तो फ्लेवर यामध्ये ॲड करून शंकरपाळ्या तशा बनवू शकता. पुदिना फ्लेवरसुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, पण मी इथे आपल्या किचनमध्ये जे मसाले असतात त्याचाच फ्लेवर ॲड करणार आहे. त्यासाठी यामध्ये मी एक मोठा चमचा लाल मिरची पावडर घातली आहे, त्यासोबतच एक छोटा अर्धा चमचा काळं मीठ घालायचं. त्यानंतर इथे मी एक चमचा जिरा पावडर घेतली आहे, तीसुद्धा घालायची आणि त्यासोबतच अर्धा चमचा चाट मसाला घालायचा. आणि आता हे सर्व हाताने शंकरपाळ्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हे शंकरपाळ्यांना सर्व बाजूनी एकसारखं लागलं जाईल. तर इथे मी घातलेले सर्व मसाले हाताने शंकरपाळ्यांना छान एकसारखे लावून घेतले आहेत. आणि इथे आपली मस्त अगदी बाहेर मिळते अशी चटपटीत फ्लेवरची तिखट शंकरपाळी बनवून तयार झाली आहे. यामध्ये आपण चीजसुद्धा घातले, त्यामुळे तर ही शंकरपाळी चवीला एकदम मस्त लागते. आणि या चीजी तिखट शंकरपाळ्या तुम्ही तीन महिने हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता, हवं तेव्हा खाऊ शकता. तीन महिने ह्या शंकरपाळ्या अगदी आहे अशा टिकून राहतात. तर तुम्हीसुद्धा या चीजी तिखट शंकरपाळ्या घरामध्ये खाण्यासाठी किंवा तुमच्या घरातलं कोणी कामानिमित्त किंवा शिक्षणासाठी बाहेर राहत असेल तर त्यांनासुद्धा बनवून देऊ शकता. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.